Zinjad, Deva Zinjad.
माहीत नसलं की अचानक तिकीट जाहीर होतं, तसं चाललंय थोडं. तेच येतात ना निवडून? नाही. पांग आईच्या गर्भाच ह्या जन्मीच फेडाव, पांग आईच्या गर्भाच ह्या जन्मीच फेडाव, आई बाच्या सावलीत कवळ्या कोंबान वाढाव, आई बाच्या सावलीत कवळ्या कोंबान वाढाव. कोरड बाळूत देऊन आई झोपली वल्याव, कोरड बाळूत देऊन आई झोपली वल्याव, बारी मोडली दुःखाची ह्या बापाच्या जीवाव, बारी मोडली दुःखाची ह्या बापाच्या जीवाव. आई पोटास जाळून उभ आयुष्य यटाळी. यटाळणी माहिती आहे सगळ्यांना? आई पोटास जाळून उभ आयुष्य यटाळी, येता संकट घराव बाप कष्टान पिटाळी, येता संकट घराव बाप कष्टान पिटाळी.
वा वा वा.
ठेच लागता पायाला आई चालत राहिली, ठेच लागता पायाला आई चालत राहिली, पोर झोपता उपाशी होई बापाची काहिली, पोर झोपता उपाशी होई बापाची काहिली.
वा.
ढोर मजुरी करून तीन सांधला पदर, ढोर मजुरी करून तीन सांधला पदर, टिळा कुकवाचा भाळी तीन राखला आदर, टिळा कुकवाचा भाळी तीन राखला आदर. पाटी पेन्सिल देऊन मांडी सुखाची गणित, पाटी पेन्सिल देऊन मांडी सुखाची गणित, बाप खपला खपला दुसऱ्याच्या रणीत, बाप खपला खपला दुसऱ्याच्या अरणीत. करी उसन पासन जगवी चिमण्यांचा जीव, करी उसन पासन जगवी चिमण्यांचा जीव, बाप करायचा नाही त्याच्या जखमांची कीव, बाप करायचा नाही त्याच्या जखमांची कीव. टाहो फोडून रडली लेक जाताना सासरी, टाहो फोडून रडली लेक जाताना सासरी, सुखासाठी हा लेकीच्या बाप हात हो पसरी, सुखासाठी हा लेकीच्या बाप हात हो पसरी. माय बापाच हे गाणं मोठ्या मायेन म्हणावं, माय बापाच हे गाणं मोठ्या मायेन म्हणावं, जुन्या खोडाचं दुखन हिरव्या पानाला कळावं, जुन्या खोडाचं दुखन हिरव्या पानाला कळावं.
क्या बात है, क्या बात है, वा वा.
आई बापाची कहाणी काळजात ही असते. दिलीप भाऊ, आई बापाची कहाणी काळजात ही असते, आई बाप गेल्यावर जग आपले नसते, आई बाप गेल्यावर जग आपले नसते. देव जरी देवळात नको श्रद्धेचा पसारा, देव जरी देवळात नको श्रद्धेचा पसारा, चला जीवा पड जपू हा मायेचा देवारा, चला जीवा पड जपू हा मायेचा देवारा. चला जपूया ही नाती नको तोडायाची भाषा. आत्ताच्या विभक्त कुटुंब पद्धतीसाठी आणि त्याच्या दुष्परिणामासाठी आपलं एक कर्तव्य कवी म्हणून. चला जपूया ही नाती नको तोडायाची भाषा, काळजाला समजावी आता काळजाची भाषा, काळजाला समजावी आता काळजाची भाषा, आता काळजाची भाषा.
Deva Zinjad. आईवर कविता अनेकांनी केल्या. फमूंचे एक शिष्य आहे, वय वर्ष पस्तीस चाळीस. आईवर ते चार ओळी लिहिलात की माझी माय, माझी माय माझ्यासाठी माझं राऊळ देऊळ, माझी माय माझ्यासाठी माझं राऊळ देऊळ, तिच्या पायाच्या भेगात माझं अजिंठा वेरूळ, तिच्या पायाच्या भेगात माझं अजिंठा वेरूळ. Deva Zinjad, तुम्हाला नमस्कार केला पाहिजे. आई बाप एकत्र कवितेत आणले. ठेस लागली तर आई आठवते, साप दिसला तर बाप आठवतो. याचा सरळ अर्थ आहे की आईची प्रीती आणि बापाची भीती याच्यामधूनच नीतिवान मुलं निर्माण होत असतात. आणि ती तुम्ही कविता सादर केली. यानंतर राजन लाखे.